नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
उमेद अभियानाअंतर्गत महिला बचत गटांना मार्गदर्शन. आंबेगाव तालुक्यातील खडकी पिंपळगाव या ठिकाणी उमेद अभियानाअंतर्गत महिला बचत गटांना मार्गदर्शन करण्यासाठी आंबेगाव पंचायत समितीचे विस्तार अधिकारी शाखा प्रमुख गायकवाड सर, तालुका अभियान व्यवस्थापक समिती आंबेगावचे श्री लक्ष्मण ढोबळे, श्री त्र्यंबक पारासूर, प्रभाग समन्वयक श्रीमती प्रियंका मोहुर्ले, श्रीमती अंबिका मुंडे, प्रभाग समन्वयक पंचायत समिती आंबेगाव महिलांना बचत गटासंदर्भात योग्य ते मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी खडकी पिंपळगावातील या कार्यक्रमासाठी खडकी पिंपळगावातील कार्यक्रमासाठी एकूण बत्तीस बचत गटातील महिला उपस्थित होत्या. उमेद अभियानाअंतर्गत महिला बचत गटातील महिलांना मार्गदर्शन घडवून आणण्याचे काम खडकी गावचे C R P Savita Mahadu Pokharkar यांनी केले आहे. पुणे जिल्हा मुख्य प्रभारी Nandkumar Pokharkar, news star five Marathi media.
पण सरकारने किंवा बँकेने, आता बँकेकडे अनेक प्रकारच्या कर्ज पुरवठा केला जातो. पीक कर्जाला कर्ज दिलं जातं, पाईपलाईन घेण्यासाठी, पाईपलाईन करण्यासाठी कर्ज दिलं जातं, गाई गोठ्यासाठी कर्ज दिलं जातं, पोल्ट्रीसाठी कर्ज दिलं जातं. प्रत्येकाचा व्याजदर तुम्हाला माहिती आहे का? नाही माहिती. प्रत्येक कर्जाचा व्याजदर हा दहा टक्क्याच्या पुढे आहे, दहा टक्के, अकरा टक्के, बारा टक्के. पण तुम्हाला जे कर्ज दिलं तर पीडीसी बँक फक्त बचत गटाला आठ टक्क्यांनी कर्ज देते. आणि मगाशी जो प्रश्न उपस्थित झाला होता की आमच्याकडे ह्या महिन्यामध्ये कर्ज हप्ता देता नाही आला, आम्ही पुढच्या महिन्यात जर दिला तर काय हरकत आहे, ते चालत नाही. तर तुम्हाला महिन्याच्या महिन्याला ठरवून दिलेला हप्ता जर तुम्ही वेळेत परतफेड केला तर त्याचा प्रस्ताव आम्ही हेड ऑफिसला पाठवतो आणि त्याची चार टक्के व्याजाची जी रक्कम आहे ती तुमच्या खात्यामध्ये जमा होते. म्हणजे तुम्हाला किती टक्क्यांनी कर्ज मिळालं? चार टक्क्यांनी. एरवी तुम्ही ज्या वेळेला मार्केटमध्ये जाताना दहा हजार रुपयाची गरज असते, मगाशी पोखरकर मॅडमनी सांगितलं की आम्हाला जे कर्ज मिळतं त्याच्यातल्या त्या कर्जाचा उपयोग असा झाला की आमच्यातल्या एका दोन मुलींनी शिक्षणासाठी त्याचा उपयोग केला.